निफाड तालुक्यातील चापडगाव सरपंचपदी राष्ट्रवादीचे आमदार दिलीप बनकर गटाचे समर्थक अतुल दिलीपराव दराडे यांची बिनविरोध निवड झाल्याने पुनश्च चापडगाव ग्रामपंचायतवरती राष्ट्रवादीचा झेंडा फडकला आहे. माजी सरपंच अनिल सोनवणे यांनी आवर्तन पद्धतीने राजीनामा दिल्याने सरपंचपद हे रिक्त होते. ग्रामपंचायत सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंडल अधिकारी कुंदे भाऊसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली सरपंच निवडीसाठी ग्रामपंचायत सदस्यांची विशेष सभा झाली. सहाय्यक म्हणून ग्रामविकास अधिकारी रुपाली सांगळे, तलाठी निंबाळकर तात्या, ग्रामपंचायतचे लिपिक कैलास शिंदे ग्रामपंचायत सभागृहात उपस्थित होते. सरपंच पदासाठी दिलेल्या वेळेत अतुल दराडे यांचा एकमेव अर्ज दाखल झाला. दराडे यांच्या अर्जावरती ग्रामपंचायत सदस्य भाऊलाल पावडे यांनी सूचक म्हणून स्वाक्षरी केली, तर अनुमोदन म्हणून नंदा भाऊसाहेब दराडे यांनी स्वाक्षरी केली. मंडल अधिकारी कुंदे यांनी अतुल दराडे यांना सरपंचपदी निवड झाल्याचे घोषित केले. अतुल दराडे यांच्या सरपंच निवडीनंतर तालुक्यातील विविध पदावरती असलेले नेते व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित झाले.